MAHILESHI GAIRVARTAN केल्याप्रकरणी मंद्रुपच्या माहिती अधिकार कार्यकर्त्याला अटक करण्यात आली. न्यायालयानं त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली.
प्रकाश संगप्पा वाघमारे राहणार मंद्रुप असं न्यायालयीन कोठडी मिळालेल्या माहिती अधिकार कार्यकर्त्याचं नाव आहे. तर त्याचा दुसरा साथीदार सिद्धाराम दुंडप्पा बगले राहणार माळकवठे, तालुका दक्षिण सोलापूर हा फरार आहे. या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी महिला ही तिच्या सुनेसह शेतात असलेल्या वस्तीवरील घरात होती. तेव्हा सायंकाळी सहाच्या सुमारास प्रकाश वाघमारे हा मोटारसायकलीवरून वस्तीवर आला. जबरदस्तीनं घरात घुसून मी माहिती अधिकार कार्यकर्ता आहे, तुमच्या मुलानं जिल्हा परिषद शाळेच्या बांधकामासाठी आणलेल्या खिडक्या आणि इतर साहित्य तुमच्या वस्तीवर आणून ठेवलं आहे, त्यातून तुम्ही घर बांधणार आहात, याची मला तुमच्या गावातील सिद्धाराम बगले यांच्याकडून माहिती मिळाली आहे. ते साहित्य कुठं आहे ते मला सांगा, त्याचा फोटो काढून मला माहिती अधिकाराचा अर्ज करायचा आहे, असं म्हणत अंगाशी ओढाओढी करू लागला. तेव्हा फिर्यादी महिलेनं आरडाओरड केल्यानंतर घरातून सून बाहेर आली. ती सोडवत असताना तिलाही मागे एकदा आलो होतो तेव्हा तू मला आवडली होतीस असं म्हणून तिच्याशी मनाला लज्जा वाटेल असं गैरवर्तन केलं. तसंच मी मागासवर्गीय असल्यानं तुमच्याविरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी दिली. या घडलेल्या प्रकारानंतर संबंधित महिलेनं या दोघांविरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या प्रकरणी वाघमारे आणि बगले यांच्याविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. वाघमारे याला अटक करण्यात आली असून बगले हा फरार आहे. अधिक तपास police head constable Sahebrao Gundale हे करत आहेत.